हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊजवरनं मापं घेऊन परफेक्ट असं पेपर पॅटर्न कसं तयार करायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा पेपर घेतलेला आहे मी एक आणि बंद बाजू ती माझ्या साईडला ठेवली आणि त्या साईडला खुली बाजू आहे पेपरची. तर आपल्याला इथं मापं घेतलेली आहे ती इथं बघा ब्लाऊजची पूर्ण उंची आपल्याला सर्वात पहिले बंद बाजूकडून टाकायची असते. तर इथं 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, हे बघा या पद्धतीने, म्हणजे 13 इंच आहे, त्याच्यात आपण 1 इंच ॲड केलं तर 14 इंच इथं ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ब्लाऊजची उंची घेऊ शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे 5 इंच. तर इथं बघा 32 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर तुम्ही 30 साईजसाठी बनवत असाल किंवा 34 साईजसाठी बनवत असाल तर तुम्ही शोल्डर 5 इंच आणि 5.5 इंच मुंडा टाकायचा आहे. म्हणजे जे माप मी इथं 32 साईजसाठी घेते ते तुम्ही 30 आणि 34 साईजसाठी घेऊ शकता. आता इथं बघा 5.5 इंच मी इथं मुंडाचं माप टाकलेलं आहे. तसं व्यवस्थित चेक करायचं जेणेकरून काय होईल की आपले माप आहे ते चुकणार नाही. आता इथं बघा आपण 9.5 इंच इथं गडी घेऊयात, म्हणजे छातीचा चौथा भाग 32 इंचचा 8 इंच होतं, त्याच्यात मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे 9.5 इंच. तर ते मार्जिनसहित आपल्याला पूर्ण इथं 9.5 इंच वरती मार्किंग करून घ्यायची आहे. आता खालच्या साईडला सुद्धा 9.5 इंच टाकायचं आहे, वरती जे टाकलं आपण ते खालच्या साईडला सुद्धा टाकायचं आहे. तर मी बघा पेपर पॅटर्नची एकदम सोपी पद्धत इथं तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जरी नवीन शिकत असाल तर तुम्हाला पेपर पॅटर्न तयार करायला एकदम सोपं जाणार आहे. बघा इथं मी 1.5 इंचवरती इथं मुंड्याचा आकार देण्यासाठी मार्किंग केलेलं आहे. फिटिंगच्या साईडने सुद्धा 1.5 इंच माप घेतलं आहे मार्जिनचं, तर आपल्याला आकार तिथपर्यंत द्यायचा आहे. फिटिंगसाठी आपण 1.5 इंच सोडले तिथपर्यंत बघा पॉईंट घेतलेला आहे तिथं. तर आपल्या मुंड्याचा आकार एकदम व्यवस्थित तिथं यायला पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा मुंड्यामध्ये चुन्या येतात, तसं होऊ नये याच्यासाठी आपल्याला पहिलेच काळजी घेऊन पेपर पॅटर्न तयार करायचं असतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण इथं लक्षात घेऊन जर आपण पेपर पॅटर्न व्यवस्थित कटिंग केलं तर आपला ब्लाऊज अजिबात बिघडत नाही, व्यवस्थित राहतो तो. तर बघा या पद्धतीने आता इथं आपण पहिले कटिंग करून घेऊया पाठीमागच्या भागाची. तर हे बघा या पद्धतीने मी इथं कटिंग करून घेतली. हे बघा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपला सोबत कट करणार आहे आपण, त्याच्यासाठी आता हा पाठीमागचा भाग झाला आहे. तर वरच्या साईडने आपण काय करूया, आता पुढच्या भागासाठी मार्किंग करूया. तर इथे 2 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. हे बघा या पद्धतीने पुढचा जो गळा आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 6 इंच मी इथे पुढचा गळा टाकलेला आहे. खालच्या साईडला 2 इंच गळा रुंदी टाकली आणि या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे पुढच्या गळ्यासाठी.
तर बघा इथं वरून गळ्याच्या साईडहून वरती मी 1 इंचावरती मार्किंग केलं. या पद्धतीने आपल्याला सिंपल असा गोल गळा इथं काढायचा आहे. आता बघा खालच्या साईडला आपली क्रॉसपट्टी राहते. तर पेपर पॅटर्न तयार करताना 2.5 इंचावरती सर्व मापांसाठी तुम्ही क्रॉसपट्टी 2.5 इंच घ्यायचं बंद बाजूकडे. त्याच्यानंतर बघा मुंड्याच्या साईडने 2 इंच क्रॉसपट्टी काढण्यासाठी सर्व मापांसाठी ही एकच पद्धत वापरायची आहे पेपर पॅटर्न तयार करायला. हे बघा या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आणि थोडासा असा बघा राऊंड शेप दिला आहे मी इथं कटोरीसाठी. आता बघा बंद बाजूकडून आपलं मुंड्याकडून मी 4.5 इंच मार्किंग केलं. हे बघा, तर हे 28पासून तर आपल्याला 34 साईजसाठी 4.5 इंच घ्यायचं आहे. आता बघा तिथे एक छोटीशी लाईन ओढून घेतली. आता वरती बघा गळ्यासाठी आपण तिथे 1 इंचवर मार्किंग केलं होतं, तिथून या पद्धतीने बघा आपल्याला कटोरीचा इथं आकार द्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा हलक्या हाताने व्यवस्थित आकार देऊन द्यायचा आहे. आता इथं पुढच्या मुंड्याचा सुद्धा आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. तर 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि पुढचा जो मुंडा आहे तो बघा या पद्धतीने व्यवस्थित काढायचा आहे. हे बघा, तर आपल्या इथं बघा दोघं मुंड्याचे आकार बरोबर आलेले आणि साईड पीस आणि कटोरीचं बघा दोघांमधलं अंतर जे आहे ते 2.5 इंच बरोबर आलेलं आहे. आता इथं सर्वात पहिले आपल्याला इथं दोघं पार्ट वेगवेगळे करायचे, जेणेकरून आपलं पाठीमागचा भाग वेगळा कट होईल आणि पुढचा पार्ट वेगळा कटिंग होणार आहे. इथे बघा सेपरेट करून घेतले मी दोघं पार्ट होते ते. तर हे बघा हा आपला पाठीमागचा भाग, त्याला साईडला ठेवूया. आता इथं बघा सर्वात पहिले आपल्याला मुंड्याचा आकार कट करायचा आहे, कारण आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं कट केलेला होता. तर या पद्धतीने मुंड्याचा आकार कट केला. त्याच्यानंतर बघा क्रॉसपट्टीचं इथं कटिंग करून घेऊया आपण. तर पेपर पॅटर्न करताना इथं आपल्याला 2.5 आणि 2चीच इथं क्रॉसपट्टी काढायची आहे आणि कापडावरती काढताना काय करायचं, 3.5 आणि 3ची काढायची आहे. सर्व मापांसाठी एकच पद्धत यूज करायची. हे बघा या पद्धतीने आता इथं आपण साईड पार्ट होतं त्याचीसुद्धा इथं कटिंग करून घेतली आणि कटोरी जी आहे ती वेगळ्या पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथं पेपर घेतलेला आहे मी. आता इथं कटोरीचं माप घेताना 7 आणि 8 इंच लिहिलेलं आहे. तर तुम्ही ब्लाऊजवरनं माप मी कसं घेतलं होतं कटोरीसाठी तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहू शकता. आता इथं बघा 2 इंच आपण गळा रुंदी घेतलेली होती या साईजसाठी, तर तीच आपल्याला गळा रुंदी इथं टाकायची आहे. हे बघा या पद्धतीने, आणि वरून आपल्याला इथं 1.5 इंच खाली टाकायचं आहे. हे बघा इथं गोल राऊंड आपल्याला गळ्याचा आकार असं गोल देऊन द्यायचा आहे. आता 1.5 इंच तिथे मार्जिन केली, तिथं आपल्याला बघा खालच्या साईडला 4.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. हे बघा या पद्धतीने, आणि आडवी कटोरी मोजली होती 7 इंच, तर 7 इंचावरती जिथं येत असेल तिथं मार्किंग करायची आणि या पद्धतीने आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा.
तर आडवी कटोरी आपली 7 इंच आलेली होती, हे बघा, त्याच्यामध्ये 3.5 इंचावरती मार्किंग केली. तसं तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने टेप फोल्ड करून इथं बघा 3.5 इंचावरती मार्किंग केली. आता उभी कटोरी आपली 8 इंच आहे, तर असं व्यवस्थित टेप ठेवायचा आणि जिथं आपण मधला सेंटर घेतलेला आहे तिथून बघा व्यवस्थित असं जिथं 8 इंच आलं तिथं मी मार्किंग केली आणि बघा हे व्यवस्थित हे पॉईंट आहे ते जोडून घ्यायचे आहे, जसं मी दाखवते आहे तसं. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की यूज करा. आता बघा इथून आपल्याला हा आकार कटोरीचा इथं द्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित काढून बघायचं व्यवस्थित येतो आहे की नाही ते. तर त्याच्यानंतर मग परत इथं व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा ही झाली आपली कटोरी. तर काढून झाल्यावर बघा कट करायच्या अगोदर काय करायचं, साईड पार्ट इथं ठेवून व्यवस्थित बघायचं आहे. म्हणजे कटोरी आपली कटोरी आणि साईड पार्ट जे आहे ते अर्धा इंच त्याच्यात अंतर पाहिजे, म्हणजे कटोरी थोडी मोठी घ्यायची असते आपल्याला, त्याच्यासाठी चेक करायचं. त्याच्यानंतरच आपल्याला इथं काय करायचं आहे, कटिंग करायची आहे. तर बघा जसं मार्किंग केलेलं आहे तसंच इथं व्यवस्थित कट करायचं. हे बघा या पद्धतीने इथं कटिंग करून घेतलं बघा. तर ही कटोरीचं तुम्ही कटिंग करता आहे ती कटोरी तुम्ही 30 साईजसाठी सुद्धा यूज करू शकता. ब्लाऊजवरनं माप घेऊन जी कटोरीचं तुमचं माप येईल ते तुम्ही या पद्धतीने काढू शकता. आता इथं बघा तुम्हाला क्रॉसपट्टी काढून दाखवते मी 3.5 इंच आणि या साईडला बघा इथं आपण छातीची घडी 10 इंच घेतली होती, तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं 10 इंच. आता या साईडला 3 इंचावरती मार्किंग करायची आणि या पद्धतीने आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. तर एकच जरी तुम्ही क्रॉसपट्टी काढून ठेवली तर सर्व साईजसाठी ठेवून तीच ठेवून जर कटिंग केली ब्लाऊजची तर एकदम सोपं जातं. तर हे बघा या पद्धतीने आकार दिला. या पद्धतीने क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी बाहीची कटिंग दाखवलेली नाही, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बाहीची कटिंग डायरेक्ट कापडावरती पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत तो सुद्धा नक्की बघायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.